hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारचे वाजले आहेत 4 आणि तर शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर आम्ही तिघांनी जेवण केलं होतं आणि मग तिघांनीही आराम केला, म्हणजे तिघंही झोपलो. तर शिवांश आणि अद्विक अजून झोपलेले आहे. म्हणजे 3च्या दरम्यान, 2:30-3च्या दरम्यान आम्ही झोपलो होतो. तर अद्विक आणि शिवांश अजून झोपलेले आहे. मी सुद्धा झोपले होते त्यांच्यासोबत. तर मी उठले, असं झोपेतून उठल्या उठल्या असं फ्रेश वाटावं याच्यासाठी मी दुपारची चहा घेत असते. नाही झोपले तरी घेते आणि झोपले तरी घेते, कारण तर मला दुपारी चहा घेतला की दिवस असा फ्रेश गेल्यासारखं वाटतो, नाही तर असं सुस्त सुस्त वाटतं. तर झोपेतून उठल्याबरोबर थोडासा चहा घेतला की बरं वाटतं दुपारचा, आणि त्यानंतर मग संध्याकाळच्या कामांना वगैरे सुरुवात होते. नाही पिले चहा तर मला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, म्हणून मग मी दुपारी नाही पिणं झालं तर मग संध्याकाळी पिते, पण चहा पिते. आणि आता मी घेते थोडासा चहा माझ्यासाठी. शिवांश आणि अद्विक इकडे बेडवरती झोपलेले आहे, अस्तव्यस्त झोपलेले आहे. ते बघा <laughs> दोघे. माझं पूर्ण लक्ष आहे अद्विककडे, कारण तर तो काटावरती येऊ नये आणि पडू नये याच्यासाठी माझं पूर्ण लक्ष आहे. त्याची जराशी चाहूल ऐकायला आली मला की लगेच मी तिकडे जाते आणि त्याला बघते. तर चला असो, अद्विक थोड्या वेळात आता शिवांश आणि अद्विक दोघेही उठणार. शिवांशचा होमवर्क बाकीच आहे. ते उठले की मग परत त्यांना आता संध्याकाळचं थोडंसं नाश्त्यामध्ये काहीतरी बनवून द्यावं लागणार, कारण तर सकाळी मेथीची भाजी, चपात्या आणि साधं वरण भात केला होता. तर भाजी आणि चपात्या सगळं संपल्या आहेत, तर आता त्यांना खायला काहीच नाही आहे. 5च्या दरम्यान त्यांना काहीतरी खायला द्यावं लागणार, तर तेव्हा त्यांच्यासाठी काहीतरी बनवावं लागणार. आता ते उठायच्या आधी माझा मी चहा करून घेते, चहा पिऊन घेते आणि त्यानंतर मग त्यांना नाश्त्याला काय बनवू त्याचा विचार करून ठेवते. काल मी किचनची, घराची पूर्ण क्लिनिंग केली, पूर्ण जाळ्या काढून घेतल्या ना, तर फ्रेश वाटते असं, म्हणजे घरामध्ये काहीतरी दिसत नाही आहे. आणि ह्या खिडकीचा वॉलपेपर काढल्यानंतर खिडकीतून एवढा प्रकाश येतो की असं वाटतं की लाईटच आहे इथे लावलेला असं. तर खिडकीसाठी मी वॉलपेपर बोलवून घेतलेला आहे. घेतला तर 3-4 दिवसामध्ये वॉलपेपर येऊन जाणार. तर चला असो, आता मी ठेवते माझ्यासाठी चहा. इथे ठेवला मी माझ्यासाठी चहा. आता हा चहा उकडणार, त्यानंतर मी माझा चहा पिऊन घेणार आणि त्यानंतर मग असं फ्रेश वाटते ना की मग संध्याकाळचे कामं मस्त होतात. आता 2-3 दिवस झाले पाऊस नाही, खूप छान वाटते, ऊन निघत आहे, सकाळची पण ऊन निघत आहे आणि दिवसभर चांगलं असं मोकळं वातावरण आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटते आता. आणि मला एक कमेंट आली होती आपल्या एका सबस्क्रायबरची की अद्विकला जेवणामध्ये काय काय खाऊ घालते, तुमच्यासोबत शेअर करते मी. अद्विकला दिवसभराच्या जेवणामध्ये मी त्याला काय काय खायला देते ते. तर आता चहा बनवून तयार आहे, पटकन चहा घेते कपामध्ये काढून.
काळी चहा माझी खूप आवडती आहे. काळी चहा प्रत्येकाची एक आवड असते. कोणाला दुधाची चहा आवडते, कोणाला काळी चहा आवडते, कोणाला कॉफी आवडते. मला कॉफी आणि काळी चहा आवडते, पण दुधाची चहा अजिबात आवडत नाही. कोणाच्या घरी जर दुधाची चहा केली आणि प्यायला दिली तर खूप वेळ लागतो प्यायला चहा, म्हणजे अशी मनापासून मी पित नाही. पण मला काळी चहा जर कोणी करून दिली ना, इतकी मस्त मी आवडीनं पिते चहा. तर माझी काळी चहा तयार आहे. तर आता मी मस्त गॅलरीमध्ये जाते. तर आता माझी चहा वगैरे पिऊन झाले. आता पातेलं आणि कप हे ठेवून देते बेसिनमध्ये. अद्विक आणि शिवांश अजून झोपलेले आहे, तर त्यांच्यासाठी मी आता संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये म्हणजे थोडंसं खाण्यासाठी बनवणार आहे. तर थोडंसं खाण्यासाठी काय बनवू, मग फोडणीच्या शेवया करते, दोघांना होईल एवढ्या. तर त्याची तयारी करते, ते झोपले तोपर्यंत, आणि ते उठले की मग लगेच त्यांना नाश्ता बनवून खाऊ घालते. अद्विकला मी सगळं देते जे घरात बनते रोज ते, वरण भात भाजी चपाती असंच जेवण मी सकाळचं आणि दुपारचं देते त्याला. जर स्वयंपाकाला उशीर असला, म्हणजे एखाद्या वेळेस टिफिन नाही बनवला आणि स्वयंपाकाला जर उशीर असला, तर मग त्यावेळेस त्याला सकाळचा पराठा, धिरडं किंवा मग उपमा, पोहे किंवा मग फोडणीच्या शेवया वगैरे असं बनवून त्याला खाऊ घालते. आणि जर सकाळी स्वयंपाक झाला म्हणजे डबा वगैरे करून दिला तर तेव्हाच भाजी चपाती वरण भात होऊन जाते. तर मग वरण भात किंवा मग भाजी चपाती असं त्याला सकाळी खाऊ घालते थोडंसं नाश्त्याच्या टायमाला. त्यानंतर दुपारीसुद्धा मग वरण भात भाजी देते. आणि संध्याकाळच्या टायमाला जर सकाळी बनवलेल्या स्वयंपाकामधलं काही शिल्लक असेल, म्हणजे जसं भाजी चपाती वगैरे शिल्लक असली, तर मग संध्याकाळी असं नाश्ता वगैरे बनवून चारत नाही, तर तीच भाजी चपाती थोडीशी चारते आणि संध्याकाळचा त्याचा नाश्ता होऊन जातो. आणि परत रात्री मग स्वयंपाक झाला की मग जेही स्वयंपाकात रात्रीच्या बनवते भाजी चपाती भात त्यातलं तेच त्याला खाऊ घालते, असं वेगळं काहीच करून खाऊ घालत नाही. घरात जे बनते ना तेच. एखादी वेळेस शिल्लक नसला तर बघा आता संध्याकाळच्या नाश्त्याच्या टायमावर त्याला खाऊ घालायला काहीच नाही आहे, म्हणून मग आता फोडणीच्या शेवया बनवून त्यांना खाऊ घालणार आहे. तर अद्विकला मी खूप लवकर म्हणजे घरातलं खाण्याची सवय लावली, म्हणजे आपण जे खातो रोज घरात बनतं तेच खाऊ घालायची सवय लावली. पण शिवांशच्या बाबतीत सगळं उलटं झालं होतं. जेव्हा शिवांश जेवण करायला लागला, म्हणजे त्याला आता आपल्याला वरचं खाऊ घालायचं आहे, त्यावेळेस शिवांश वरण भात भाजी चपाती अजिबात खात नव्हता. त्याला 4 टाईम मला 4 वेगवेगळे पदार्थ करून द्यावे लागत होते. असं त्याचं चाललं होतं 2 वर्षापर्यंत.
खूप कठीण गेले शिवांशचं लहानपण माझ्यासाठी खूप कठीण गेलं, कारण तर मलाही अनुभव नव्हता. पहिलीच वेळ होती डिलिव्हरी झाल्यानंतर मुलाला सांभाळायची, त्याच्यामुळे मलासुद्धा खूप मेहनत घ्यावी लागली होती शिवांशला मोठं करण्यामध्ये. पण अद्विकच्या बाबतीत तसं नाही केलं मी. त्याला लहानपणापासूनच जेव्हा तो 7-8 महिन्याचा होता तेव्हाच त्याला मी वरण भात, खिचडी, वरण चपाती अशी एकत्र कालवून अशी खाण्याची सवय लावली. आणि भाजीसुद्धा आता तो चांगली खातो. भाज्या आमच्या फिक्याच असतात, जास्त तिखट नसतात. आम्ही जे सगळ्यांसाठी भाजी बनवतो घरामध्ये ती भाजी तो आरामात खातो. तर हे सगळं मी त्याला खाऊ घालते दिवसभराच्या याच्यामध्ये. असं काही वेगळं बनवून खाऊ घालत नाही, जे आपल्या घरात बनतं तेच. मी डोसा अजून केला नाही आणि आप्पे पण केले नाही, करता येते पण माझ्याकडे ते पात्र नाही, त्याच्यामुळे डोशाचा तवा नाही आहे आणि आप्याचं पात्र नाही आहे, त्याच्यामुळे मग मी ते बनवत नाही. तर बनवलं तर ते पण खाईल. आणि तर आता मी फोडणीच्या शेवया बनवण्यासाठी तयारी करून घेतली. टमाटर, कांदा, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आणि शेवया काढून घेतले. ह्या गव्हाच्या पिठाच्या शेवया, त्याच्यामुळे मुलांसाठी पौष्टिकच आहे. आणि आपली मुलं जे खाते ना ते आपण बनवून चारलं की आपल्यालाही वेगळा आनंद मिळतो. मुलांचं पोट भरलं की अजून जास्त आपल्याला आनंद होतो. तर म्हणून मुलं जे खातात ना तेच बनवून चारायचं, ते बनवून चारायचं. माझी मुलं शेवया आरामात चांगल्या पद्धतीने खातात, म्हणून मी त्यांच्यासाठी शेवया करून खाऊ घालते. तर आता शेवया फोडणी द्यायला घेतल्या. एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे शेवयांमध्ये टाकायला आणि दुसरीकडे शेवया फोडणी दिल्या. जिरं मोहरी टाकली होती तेलामध्ये आणि त्यानंतर कांदा टाकून दिला आणि आता इथे टाकते मिरची. तर इथे मस्त फोडणीच्या शेवया बनवून तयार आहे मुलांसाठी. आणि बरोबर आता 5 वाजले आहे. गरम आहे, गरम, थांब, गरम आहे, देते देते. अद्विकला आता लागले भूक. तर आता मुलांचा नाश्ता तयार होता, तर त्यांना खायला दिला. तिकडे बघा शिवांश पण बसलेला आहे शेवया खायला आणि हाय करते तुम्हाला. आणि अद्विक सुद्धा इथे बसलेला आहे बघा, <laughs> काय त्यांना पण हाय केलं तुम्हाला. तर इथे आहे अद्विकच्या शेवया आणि त्याला मी चारते आता. अदू घे, आ गुड बॉय. <laughs> अद्विकच्या आवडीच्याच आहे का. हॅपी हॅपी अद्विक झाला हॅपी हॅपी. सांडवू नको. घे. हे बघ, दिसला दिसला दिसला, घे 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 घे, दिसते दिसते. हां चला मग मुलांचा नाश्ता करून झाला की त्यानंतर बोलते. तर आता नाश्ता केल्यानंतर थोडीशी भांडी पडली आहे चहाची आणि आता नाश्त्याची मुलांची, तर ती आता घासून घेते. आणि आता शिवांश बसणार तो होमवर्क करायला. तर आता आलो आम्ही गॅलरीमध्ये. कशासाठी? गाडी बघायला. हो गाडी बघ.
इथे शिवांश करते होमवर्क त्याचा, स्वतःचा स्वतः करतो. कठीण असलं तर मग मी करू लागते, पण सोपा आहे आजचा होमवर्क, त्याच्यामुळे त्याला करायला सांगितला. आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता सगळे संध्याकाळचे घरातले काम आवरून घेतले आहे आणि मी आता स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. तर स्वयंपाक करताना पहिला प्रश्न पडतो की स्वयंपाकात भाजी बनवू काय, तर सकाळी उठल्यानंतर डब्यावरती भाजी करू कोणती, आणि संध्याकाळी संध्याकाळ झाली की संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये भाजी कशाची करू असं टेन्शन येतं. तर रोज सकाळ संध्याकाळ तेच टेन्शन असतं ना. सकाळी सुकी भाजी केली होती मेथीची, त्याच्यामुळे आता संध्याकाळी पातळ भाजी करायची आहे. वांगे आहे, शेवग्याचे शेंगा आहे. तर चला मग आता सुरुवात करते स्वयंपाकाला. इकडे मी तांदूळ नीट करून ठेवले आहे परातमध्ये. आता फक्त हे चांगले धुवून घ्यायचे आणि कुकरला लावून द्यायचे. आता स्वयंपाकाला सुरुवात केली. इकडे कुकरमध्ये भात लावून दिलेला आहे, तर तो शिजत आहे. इकडे दुसरीकडे भाजीची तयारी करते. तू भरलेल्या वांग्याची भाजी करते. वांगे ते धुवून घेतले, ते ठेवून दिले. पण मसाल्याची तयारी करते. मध्ये ना मी खोबरं आणि कांदा हे कट करून चांगलं भाजून घेते. भरल्या वांग्यासाठी वांगे कट करून घेतले. टमाटर इथे कट करून घेतलं होतं थोडंसं शिल्लक म्हणून. लसूण वगैरे शिलून घेतलं. आता तो इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि कांदा आणि खोबरं कट करून घेतलं. आता हे ना भाजून घेते चांगलं. आता ना खोबरं टाकते पहिले भाजायला. चांगलं असं थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेते आणि मग काढून घेते. कांदा पण तसाच थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते आणि काढून घेते आणि त्याच्यानंतर वाटण तयार करायला घेते. तर आता मसाला वगैरे वाटून झाला, मिक्सरमधून वाटून घेतला मसाला आणि आता भाजी फोडणी द्यायला घेते. इथे अद्विक आणि शिवांश खेळत आहे किचनमध्ये. चला तेल गरम झालं, पटकन भाजी फोडणी देते. तर आता सगळा स्वयंपाक झालाय. भाजीमध्ये कोथिंबीर टाकून दिली, भाजीसुद्धा तयार आहे. आता अद्विकला खाऊ घालते. मिस्टरांना यायला उशीर होतो, तोपर्यंत अद्विक शांत बसत नाही, तर त्याची चिडचिड सुरू होते. म्हणून मी त्याला संध्याकाळच्या जेवणामध्ये चारते चपाती आणि भाजी. हा खाऊन दाखवा, खाऊन दाखवा, बाय बाय करा.